हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण we want पासून sentenceformation शिकलोत. We want, आम्हाला पाहिजे. निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे करायचे ते शिकणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. We do not want, आम्हाला पाहिजे नाही. We do not want money, आम्हाला पैसे पाहिजे नाहीत. We do not want classroom, आम्हाला क्लासरूम पाहिजे नाही. We do not want notebooks, आम्हाला नोटबुक्स पाहिजे नाही. We do not want fruits, आम्हाला फ्रूट्स पाहिजे नाहीत. We do not want happy life. We do not want happy life, आम्हाला आनंदी जीवन पाहिजे नाही. वास्तविक पाहता आनंदी जीवन सगळ्यांनाच पाहिजे, पण इथे आपल्याला सेंटेन्सेस शिकायचे आहेत म्हणून या सेंटेन्सचा आपण इथे वापर केला. We do not want happy life. We do not want his advice. We do not want his advice, आम्हाला त्याचा सल्ला पाहिजे नाही. ह्या निगेटिव्ह सेंटेन्समध्ये आपण डूचा वापर केला. डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे, त्याला आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. Do not, do not लिहिल्यानंतर हे निगेटिव्ह sentence झालं. मग या डू नॉटचा आपल्याला शॉर्ट फॉर्म करायचा आहे. या डू नॉटला संक्षिप्त रूप द्यायचं आहे, त्याला आपण कॉन्ट्रॅक्शन म्हणतो. Do not, मग ते कसं लिहायचं? ॲपॅस्ट्रॉफी, don't, ॲपॅस्ट्रॉफी, don't. अशा प्रकारे डू नॉटचं संक्षिप्त रूप करायचं आणि त्याला डोंट असं लिहायचं. सेंटेन्सेस बनवताना डू नॉटच्या जागी डोंटचा वापर करायचा. आता आपण sentence बनवताना डू नॉटच्या जागी डोंटचा वापर करायचा, त्यामुळे वाक्यही लहान होईल आणि बोलताना थोडं वेगळं इम्प्रेशन पडेल. I do not want bicycle असं म्हणण्यापेक्षा I don't want bicycle. We don't want tea. We don't want tea, आम्हाला चहा पाहिजे नाही.
We don't want heavy bags. आम्हाला जड बॅग्स पाहिजे नाहीत. We don't want heavy bags. We don't want her help. We don't want their opinion. We don't want their opinion. आम्हाला त्यांचं मत पाहिजे नाही. We don't want books. We don't want books. आम्हाला पुस्तके पाहिजे नाहीत. अशा प्रकारे आपल्याला we do not वॉन्टपासून निगेटिव्ह sentences बनवायची आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि त्या सेंटेन्सेसचा वापर करून आपल्याला english लँग्वेज बोलायची आहे. मग ही बेसिक सेंटेन्सेस शिकायला तुम्ही तयार आहात ना? अशा प्रकारच्या सेंटेन्सेसचा वापर जर तुम्ही तुमच्या english बोलण्यामध्ये केलात तर तुमची english लँग्वेज नक्कीच इम्प्रूव्ह होईल. पुन्हा एकदा आपण या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूयात. We do not want fruits. आम्हाला फ्रूट्स पाहिजे नाहीत. We do not want happy life. आम्हाला आनंदी जीवन पाहिजे नाही. We do not want his advice. आम्हाला त्याचा सल्ला पाहिजे नाही. We don't want tea. आम्हाला चहा पाहिजे नाही. येथे आपण डू नॉटचं हे जे डोंट असं संक्षिप्त रूप केलं तर अशाच प्रकारे बाकीच्या हेल्पिंग व्हर्बचं संक्षिप्त रूप किंवा कॉन्ट्रॅक्शन कसं करायचं याविषयी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर शिकणार आहोत की हेल्पिंग व्हर्बचे संक्षिप्त रूप कसं करायचं. We don't want heavy bags. आम्हाला जड बॅग्स पाहिजे नाहीत. We don't want her help. आम्हाला तिची मदत पाहिजे नाही. We don't want their opinion. आम्हाला त्यांचं मत पाहिजे नाही. We don't want books. आम्हाला पुस्तके पाहिजे नाहीत. Don't want revaluation. We don't want treatment. We don't want bad people. We don't want his bike. We don't want his bike. We don't want his advice. We don't want their suggestion.
We don't want your help. अशा प्रकारे वी डोंटचा वापर करायचा आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस बनवून पाहायची. त्या सेंटेन्सेसचा वापर करून आपल्याला आपली english लँग्वेज इम्प्रूव्ह करायची आहे. जेवढं तुम्ही या बेसिक सेंटेन्सेसवर भर द्याल, तेवढंच तुमची english लँग्वेज इम्प्रूव्ह होण्यामध्ये हेल्प होईल. सो फ्रेंड्स, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि ह्या बेसिक सेंटेन्सेसची प्रॅक्टिस अगदी मन लावून करायची. आपण एखादं काम मनापासून केलं तर त्या कामामध्ये आपल्याला यश नक्कीच मिळते.